नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे, प्रहारच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा तथा मराठा भगिनी. आज 29 ऑगस्ट, आज 29 ऑगस्ट रोजी आपले मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील मराठा आरक्षण मिळवून घेण्यासाठी, मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी आज मुंबई येथील आझाद मैदानावर आंदोलनाला गेलेले आहेत. त्यांच्याबरोबर आपला मराठा मावळा लाखोच्या कोटीच्या संख्येने आज मुंबईमध्ये भर पावसामध्ये आंदोलन चालू आहे. आता तरी सरकारला जाग येणं गरजेचं आहे. सरकारला वाटतं की मराठा आंदोलक जे आहेत तेवढ्या पुरतं करतात आणि निघून जातात, पण मायबापा हो, सरकारला सांगते मी की मराठा आता आरक्षण घेतल्याशिवाय, गुलाल अंगावर टाकल्याशिवाय येणार नाही. हे देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही लक्षात घ्या. आणि इकडं तो लक्ष्मण हाके, ए लक्ष्मण हाके, अरे तुझ्या तोंडाकडे सुद्धा आम्ही बघत नाही, तुझं तोंड सुद्धा बघण्यालायकीचं नाही. तुला माहिती आज जरांगे पाटला बरोबर 18 पगड जाती आहेत आंदोलनाला, माहिती? नुसता बघतो, अरे तू सुपारी घेऊन बघतो. इकडे देवेंद्र फडणवीस काय म्हणतात, जरांगे पाटलाच्या मागं कुणीतरी सांगता करवित आहे, त्याच्या ऐकून जरांगे पाटील आंदोलन करतात किंवा बोलतात. देवेंद्र फडणवीस साहेब, आम्ही कोणाच्या ऐकण्यावर सांगण्यावर कामं करणारी अवलादी नाही, मराठ्याची अवलाद आहे, ध्यानात ठेवा. तुम्ही आम्हाला म्हणता की जरांगे पाटील दुसऱ्याच्या सांगण्यावर आंदोलन करतात, ऐकतात, मग मला सांगा हाकेला बोलायला लावणारा करता बोलवणारा गडी तुम्हीच आहे. आज ती जी गुणरत्न सदावर्ते, ए गुणरत्न सदावर्ते नाही, गुरत्न सदावर्ते कुत्र्यासारखा भुकतो, गाढविणीचं दूध पिणारी अवलाद. तो काय म्हणतो, मुंबईमध्ये मी मराठा आंदोलन घुसू देणार नाही, या जरांग्याला घुसू देणार. ए गुरत्न सदावर्त्या, अरे डंके की चोट पे, अरे डंके की चोट पे मराठा योद्धा जरांगे पाटील आझाद मैदानावर गेले. डंके की चोट पे मराठा आंदोलन मुंबईमध्ये घुसलेत. तुला माहिती का, अरे भर पावसामध्ये माझे मराठा बांधव मुंबई आझाद मैदानावर आंदोलन करत आहेत, सिटी व्हीटी स्टेशनवरती आहेत आणि माझा मराठा बांधव जिथं दिसेल तिथं बसून आंदोलन करत आहे. यावेळेस आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही जी म्हणता ना की आम्ही दुसऱ्याचं ऐकून आंदोलन करतोय, आणखीन 10 वेळा लक्षात ठेवा, आम्हाला जे काही बोलतायत तुमचे जे भाजपची नेते बोलतायत, ही छटूर पटूर गुणरत्न सदावर्त्या बोलताय, हाके बोलताय, हे सगळं तुमचं ऐकून बोलतायत, लक्षात ठेवा. आणि आम्हाला आमच्याकडे एक बोट करायच्या अगोदर तुमच्याकडे 4 बोट आहेत, हे पण ध्यानात ठेवा. आता मराठा मावळा माननीय जरांगे पाटील गुलाल अंगावर टाकूनच आरक्षण घेऊनच येणार आहेत, लक्षात ठेवा. कारण की आम्ही शेतकऱ्याची अवलाद आहे. आम्हाला ऊन, वारा, पाऊस सगळं काही आम्हाला माहीत आहे. आम्ही येशीत बसून शेती करणारी अवलाद नाही, आम्ही येशीत बसून व्यवसाय करणारी अवलाद नाही, तर आम्हाला ऊन, वारा, पाऊस हा सगळाच माहीत आहे. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, आमच्या मराठ्याचा अंत बघू नका. आमच्या मराठ्याचं जे काही वादळ भगवं मुंबईमध्ये गेलेलं आहे, आज 29 तारीख आहे, आज एक पहिलाच दिवस आहे, लक्षात ठेवा. आणि आंदोलन हे शांतीच्या मार्गाने आम्ही करतोय, आमचा न्याय हक्क मिळण्यासाठी. त्यासाठी तुम्ही आम्हाला प्रतिसाद देणं गरजेचं आहे. नाही जर दिलं तर आम्ही आमच्या पद्धतीनं कसं आमचं आरक्षण घ्यायचंय हे आम्हाला कळतं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार, जय शिवराय.